Audio Jungle.
नमस्कार, मी सचिन आज तुमच्यासमोर मांडणार आहे कविवर्य सुरेश भट यांची एक अप्रतिम कविता, जिचं शीर्षक आहे विजलो आज जरी मी. श्रोतेहो, तुम्हाला जर ही कविता आवडली तर अशा आणखी कवितांसाठी ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला हे अजिबात विसरू नका. चला तर मग ऐकूया विजलो आज जरी मी, कवी सुरेश भट. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. पेटून उठे नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. धन्यवाद. Like, share and subscribe.